एकतर आम्हाला जे करायचं होतं ते असं कॅरेक्टर डेव्हलप करायचं होतं की ते इथल्या लहान मुलांपासून आजी आजोबांपर्यंत सगळ्यांना आवडेल. याचं कारण एक म्हणजे जेव्हा रोजचं आपण वर्तमानपत्र उघडतो ते निगेटिव्ह बातम्यांनी भरलेलं असतं. म्हणजे पहिल्या ते तेव्हा ज्या होत्या तशाच आजही चालू आहेत बातम्या. तर तिथे कुठेतरी एक रिलीफ पॉईंट असावा असं वाटत होतं आणि तो रिलीफ पॉईंट सर्वांसाठी असावा. तर यातनं एक लहान मुलाचं कॅरेक्टर की जे मुलांना आपला मित्र वाटेल, जे आईबाबांना आपला मुलगा वाटेल किंवा शेजारचा कुठला तरी एखादा मुलगा वाटेल असं, आणि आजोबा आजोबांना आपला नातू वाटेल.
वाह!
तर असं एक कॅरेक्टर करावं म्हणून मग ते मुलाचं कॅरेक्टर आलं. त्याचं जे कॅरेक्टरायझेशन आहे म्हणजे चित्र जे त्याचं चित्ररूपात आलं. खरं तर अनेकांना वाटतं की तुम्ही खूप त्याची स्केचेस केली का, मग त्यातनं एखादा निवडलं का वगैरे.
ओके. हां, म्हणजे मलाही तसंच वाटलं होतं.
हां, तर जे पहिलं चित्र काढलं तेच फायनल झालं.
अच्छा, पहिलं प्रॉडक्ट is final product.
हां, फायनल प्रॉडक्ट.